Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
स्थानिक कैलासवासी राधिकाबाई मेघे महिला शिक्षण संस्थाद्वारा संचालित स्कूल ऑफ स्कॉलर्स वरुड या शाळेतील विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावरील रंगोत्सव या रंगभरण स्पर्धेमध्ये घवघवीत यश प्राप्त केले. शाळेतील वर्ग 5ची विद्यार्थिनी कुमारी अद्विका अमित टोंगसे हिने राष्ट्रीय स्तरावर द्वितीय क्रमांक प्राप्त करून सिल्वर अवॉर्ड, गोल्ड मेडल व प्रशस्तीपत्राची मानकरी ठरून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. शहराचे आमदार श्री देवेंद्रजी भुयार यांच्या हस्ते तिला गौरविण्यात आले. या यशाचे श्रेय ती शाळेचे मुख्याध्यापक श्री आशिष शर्मा सर व श्री सुनीत कुमार दुबे सर, कोऑर्डिनेटर सौ रुपाली काळे मॅडम, कला शिक्षक श्री कपिल तरार सर व मयूर पळसकर सर, तसेच आपले आईवडील सौ युक्ता टोंगसे व अमित टोंगसे यांना देते. सोबतच वर्ग चौथी अ चा विद्यार्थी कल्पजित जितेंद्र ठाकरे याने चौथ्या क्रमांकाचे पारितोषिक, तर वर्ग 5 क चा सक्षम अमित जयस्वाल याने आर्ट मेरिट अवॉर्ड प्राप्त केला आहे. याशिवाय कुमारी अबिहा काझी व पूर्वेश चोरे यांनी KG विशेष गोल्ड मेडल प्राप्त केले. शाळेतील 33 विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल, 10 विद्यार्थ्यांनी ब्रॉन्झ मेडल, तर एका विद्यार्थ्याने प्रोत्साहनपर बक्षीस प्राप्त केले. अशा रीतीने एकूण 50 विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या रंगोत्सव स्पर्धेकरिता पात्र ठरले आहे. त्यांना पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा. सोहम प्रतिनिधी न्यूज, वरुड.